टीम इंडियाची Final कडे वाटचाल, Final मध्ये या संघाशी होणार लढत. तर आशिया कप दोन हजार पंचवीस स्पर्धेची अंतिम फेरीचं गणित आता चुरशीचं होणार आहे. सुपर फोर फेरीत सर्व सामने जिंकणारा संघ अंतिम फेरी गाठणार हे निश्चित आहे. पण तीनपैकी दोन सामने जिंकणारा कोणता संघ फायनल फेरी गाठेल असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. सुपर फोर फेरीत आतापर्यंत दोन सामने झाले आहेत. यात भारत विरुद्ध पाकिस्तान आणि श्रीलंका विरुद्ध बांगलादेश हे सामने पार पडले आहेत. यात भारत आणि बांगलादेशने सामना जिंकला असून पाकिस्तान श्रीलंकेचा पराभवाचं तोंड पाहावं लागलं आहे. सुपर फोर फेरीत भारताने पाकिस्तानचा सहा गडी राखून पराभव केला. यामुळे दोन गुण आणि नेट रन रेट चांगला असल्याने भारतीय संघ टॉपला आहे. भारताचा नेट रन रेट हा झिरो पॉईंट सहाशे एकोणनव्वद प्लस इतका आहे. तर बांगलादेशचा संघ दुसऱ्या स्थानावर असून दोन गुण आणि झिरो पॉईंट एकशे एकवीस नेट रन रेट आहे. भारत आणि बांगलादेशला अंतिम फेरी गाठण्यासाठी उर्वरित दोनपैकी एक सामना जिंकणं आवश्यक आहे. त्यामुळे भारत आणि बांगलादेशमधील पुढील सामना खूप महत्त्वाचा असणार आहे. तर पाकिस्तानच्या आशिया कपच्या अंतिम फेरीत पोहोचण्याच्या आशा अजूनही कायम आहेत. अंतिम फेरीत पोहोचण्यासाठी पाकिस्तानला आता त्यांचे उर्वरित दोन्ही सामने जिंकावे लागतील. पाकिस्तानचा पुढील सुपर फोर सामना तेवीस सप्टेंबर रोजी श्रीलंकेविरुद्ध आहे. हा सामना अंतिम फेरीच्या शर्यतीत एक संघ संघाला गाशा गुंडाळण्यास भाग पाडणार आहे. या सामन्यातील पराभव संघाचं स्पर्धेतून आव्हान संपुष्टात येणार आहे. त्यामुळे हा सामना स्पर्धेतील कायम ठेवण्यासाठी खूपच महत्त्वाचा असणार आहे. दुसरीकडे हा सामना जिंकणाऱ्या संघाचं स्पर्धेतील आव्हान आव्हान निश्चित राहणार आहे, कारण नंतर हे प्रकरण नेट रन रेटच्या गणितात बसणार आहे. बांगलादेशने पहिल्या सुपर फोर सामन्यात श्रीलंकेला हरवून मोठा धक्का दिला. बांगलादेशचे पुढील दोन सामने भारत आणि पाकिस्तानविरुद्ध आहेत. भारत आणि बांगलादेश यांच्यात दुसरा सामना चोवीस सप्टेंबर रोजी होत आहे. या सामन्यात भारताचं पारडं जड आहे. भारताने हा सामना जिंकला तर बांगलादेशच्या स्पर्धेतील आशा कायम राहतील. शेवटच्या सामन्यात पाकिस्तानला पराभूत केल्यास बांगलादेश अंतिम फेरी गाठेल. त्यामुळे पंचवीस सप्टेंबरचा पाकिस्तान ब बांगलादेश हा सामना महत्त्वाचा ठरणार आहे. तर श्रीलंकेने पहिला सामना गमावला असला तरी अजूनही आशा कायम आहेत. श्रीलंका संघाचे उर्वरित दोन सामने जिंकले की हे गणित सुटेल. हे सामने पाकिस्तान आणि भारताविरुद्ध आहेत. अंतिम फेरीच्या शर्यतीत राहण्यासाठी श्रीलंकेला दोन्ही सामने जिंकावे लागतील. श्रीलंका पाकिस्तान सामना करो किंवा मरोची लढाई असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताविरुद्ध कोणता संघ फायनलसाठी पोहोचेल आणि कोणते दोन संघ भारत तर फायनलसाठी पोहोचेलच, आणखी दुसरा संघ कोणता येऊ शकतो? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब.